नमस्कार, मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार म्हणजे चौथा गुरुवार आणि आजच्या दिवशी आपण गुरुवारच्या पूजेचं उद्यापन करतो. तर आमच्या घरी सुद्धा आज मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचा उद्यापनाचा कार्यक्रम आहे. तर आता व्हिडिओ त्याच्याचबद्दल आहे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Good morning everyone. तर आता सकाळची सुरुवात झालेली आहे. आश्विनी स्कूलला गेलेले आहे. त्यानंतर घरातली जे काही आवराआवर ते सुद्धा झालेली आहे. त्यानंतर मी आता पूजा मांडणार आहे. त्यासाठी सर्वात आधी हळदीचे लेपन उंबरठ्याला लावणार आहे. त्यानंतर पूजा मांडणार आहे आणि संध्याकाळी हळदी कुंकवाचा सुद्धा प्रोग्राम आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या उद्यापन कसं करता किंवा मी कशी करते ते सर्व बघायला मिळेल. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी आता हळदीचं लेपन बनवत आहे. त्यासाठी मी सर्वात आधी घेतली आहे हळद. तर मी आता हळदीचं लेपनसाठी हळद घेतली आहे 2 चमचे, सोबत त्याच्यात टाकले आहे गुलाबजल. त्यानंतर गुलाबजल सोबत मी आता घेतले आहे गंगाजल आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चंदन. तर आता हे सर्व एकत्र असं करून घेत आहे आणि त्यानंतर हेच मिश्रण मी आता हळदीचं जे लेपन झालेलं आहे ते आता उंबरठ्यावरती लावणार आहे. तर आता हळदीचं लेपन वगैरे झालं आणि आता त्यानंतर मी पूजा करणार आहे. तर पूजा मांडण्यासाठी मी आज आता ही साडी घालते आहे. तसेच आज उद्यापन आहे, त्याच्यामुळं आता सकाळीच मी अशी ही चांगली साडी घालून घेते, कारण संध्याकाळी हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम आहे. सो आपण आता भेटूया थोड्याच वेळात. तर आता मी साडी वगैरे नेसून घेतली आहे आणि अशी साधी अशी तयारी करून घेतलेली आहे. त्यानंतर मी आता पूजा मांडत आहे. तर पूजा मांडण्यासाठी दरवेळेस मी जशी गुरुवारी पूजा मांडते तशीच पूजा मांडलेली आहे, ज्यामध्ये सर्वात आधी देवीची मूर्ती ठेवायच्या आधी तिथे तांदूळ आणि छान स्वस्तिक वगैरे काढले आहे. त्यावरती लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली आहे. सोबतच मी कळस मांडलेला आहे. तर कळसावरती आंब्याची पानं लावलेली आहेत आणि त्यावरती नारळ ठेवून कळसाची स्थापना केलेली आहे. तसेच यानंतर मी आता विडा सुपारी मांडत आहे गणपती म्हणून आणि एका पानावरती देवीसाठी ओटी ठेवत आहे. तर अशा प्रकारे मी दर गुरुवारी जशी लक्ष्मी देवीची पूजा मांडते तशी आता ही पूजा मांडून घेतलेली आहे. त्यानंतर आता या सर्व पूजा मांडणी झाल्यानंतर मी आता पूजा करत आहे.
आरती झाल्यानंतर मी आता संध्याकाळी जे ओटीचं सामान आहे उद्यापनाचं ते सुद्धा देवी पुढं मांडून ठेवत आहे. तर आता मी त्याच्यासाठी घेतलेलं आहे तांदूळ, केळी आणि हे महालक्ष्मी व्रताचे पुस्तक आणि फुले. आणि त्यानंतर आता ओटीचं संध्याकाळचं सर्व सामान काढल्यानंतर मी घरातील लक्ष्मी म्हणजेच आश्वी ची आता पूजा करून घेत आहे. तसेच आश्वीची आता ओटी भरत आहे. तर एक कुमारिका म्हणून मी आता आश्वीची ओटी वगैरे भरून घेतलेली आहे. तसेच त्यानंतर आता आम्हाला संध्याकाळसाठी सर्वांना खीर बनवायची आहे. तर आणि आता मी हे दूध तापायला ठेवलेलं आहे. त्यानंतर आता लगेच खीर करणार आहे. तसेच खीरसाठी मी तांदूळ भिजायला घातले होते आणि तांदूळासोबत दुसऱ्या याच्यात मग खोबरं, काजू, बदाम आणि विलायची असं सर्व भिजू घातलेलं होतं. आणि आता हे दोन्ही आता मला वाटून घ्यायचं आहे. आणि आता हे भिजलेले सर्व काजू, बदाम वगैरे मी छान असं वाटून घेते. नंतर हे जे तांदूळ आहे ते मी आता तव्यावरती छान असे भाजून घेत आहे. आणि अशा प्रकारे हे तांदूळ भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे जे तांदूळ आहे ते सर्व सुकले गेलेले आहे आणि त्याचा तो असा हाताने चुरा होतोय. तर अशा प्रकारे आता मी हे सर्व तांदूळ भाजून घेतलेले आहे आणि आता याची सुद्धा मी बारीक पेस्ट तयार करून घेत आहे. आणि अशा प्रकारे ते सर्व वाटण तयार झालेले आहे. तर याच्यात आहे खोबरं, काजू, बदाम, विलायची, तांदूळ. आणि त्यानंतर मी आता हे सर्व वाटण झाल्यानंतर खीर करायला सुरुवात केली आहे. तर त्याच्यामध्ये मस्त मी गावरान तूप टाकलेलं आहे आणि आता तुपामध्ये सर्व जे काही पेस्ट आहे ते छानपैकी परतून घेतलेली आहे. त्यामध्ये त्याच्यानंतर साखर ॲड केलेली आहे. तसेच काजू बदाम हे तर मी टाकलेच होते ते पेस्टमध्ये, पण आता थोडेफार असे बारीक चुरा पण करून घेतलेला आहे. त्यानंतर तूप टाकलेलं आहे, त्याच्यात काजू बदाम टाकलेला आहे, चारोळी टाकलेली आहे. आणि आता जे काही पदार्थ मला खीरीमध्ये टाकायचे होते ते सर्व आता टाकून झालेले आहे. आणि आता यानंतर मी खीर अशी उकळायसाठी ठेवत आहे. पण हे जे पातेलं आहे ते भरपूरच छोटं झालेलं आहे आणि याच्यामध्ये खीर ओतू जाईल म्हणून मी एका दुसऱ्या दुधाच्या मोठ्या पातेल्यामध्ये ही सर्व खीर काढून घेत आहे. आणि यानंतर आता खीर मस्त छान उकळू देणार आहे. तर प्रकारे माझी जी खीर आहे ती तयार झालेली आहे आणि यानंतर मी आता रांगोळी काढणार आहे.
आणि अशा प्रकारे माझी रांगोळी झालेली आहे, ज्यामध्ये मी कलश काढलेला आहे. आणि आता रांगोळी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता 5 वाजता मी सर्वांना सांगितलं होतं, त्याच्यामुळे थोड्याच वेळात आता हळदी कुंकाचा कार्यक्रमसुद्धा होईल. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि अशा प्रकारे माझी तयारी झालेली आहे. आणि आता यानंतर मी आता देवीची ओटी भरणार आहे. तर देवीची ओटी भरली, त्यानंतर आमच्या इथील शेजारच्या काकू आल्या, त्यांची सुद्धा ओटी भरली. आणि आता इथे बघा बाहेर काय, तर आमच्या इथे रस्ता बंद चालू आहे आणि जवळपास आमच्या इथला सगळाच जो रस्ता आहे घराजवळचा तो पॅक झालेला आहे. जसं की मी तुम्हाला दाखवलं की आमच्या इथला पूर्ण रस्ता पॅक झालेला आहे, त्याच्यामुळं जे बऱ्याच जणांना येता येत नाही आहे. तर आता जे आले त्यांची ओटी वगैरे मी भरलेली आहे. आणि त्यानंतर मी आता स्वयंपाक करायला स्टार्ट करते. तर स्वयंपाकामध्ये आज आम्ही करणार आहे पनीर. तर आता मी पनीरची ग्रेव्हीची भाजी करत आहे. तर ग्रेव्हीसाठी मी हा मसाला यूज करते. तर त्याच्यासाठी मी फक्त आता टमॅटो आणि कांदा लसूण याची पेस्ट केलेली आहे. थोडाफार कांदा बारीक चिरलेला आहे भाजीसाठी. आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. इथे पनीर फुलके आणि खीर जी बनवलेली आहे, असा आमचा मेनू आहे. आणि नैवेद्यासाठी पण तेच आहे. सो आता भेटूया थोड्याच वेळात. आणि आता माझी भाजी झालेली आहे आणि आता मी फुलके करत आहे. आणि आता फुलके सुद्धा झालेले आहे. आणि आता माझा स्वयंपाक झाल्यानंतर मी देवीला नैवेद्य दाखवत आहे. तर नैवेद्याच्या ताटामध्ये आहे पनीरची भाजी, फुलके, जिरा राईस आणि तांदूळाची खीर. तर मी आता देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आता माझा स्वयंपाक झाला आणि सगळ्यात आधी बसलेली आहे आश्वी जेवण करायला. आश्वी, छान आहे ना जेवण?
हो.
पप्पांना वाढते, त्यानंतर आता आशिष आल्यानंतर आम्ही सुद्धा जेवण करू. आता माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि असा होता आमचा आजचा दिवस, ज्यामध्ये महालक्ष्मीच्या उद्यापनाचा व्हिडिओ होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि तसेच तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असतील तर नक्की चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. Thank you, bye.